नमस्कार, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं आपल्या संक्रांती स्पेशल व्हिडिओमध्ये. सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. संक्रांत म्हटली की सर्वांना सर्वात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे उखाणा आणि संक्रांतीचे हळदी कुंकू डेकोरेशन. पहाटेच्या वेळी उमलली कळी, पहाटेच्या वेळी उमलली कळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. घालते मंगलसूत्र लावते कुंकू, घालते मंगलसूत्र लावते कुंकू आणि नेसले मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा, मथुरेचं पान खायला छान, आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी, समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, सीताजवळ होती कळशी, त्यात होता गंगेचं पाणी आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचा वाण. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मंगलसूत्र हा सौभाग्याचा दागिना खरा, रावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा. सरळ व सोपे डेकोरेशन व उखाणे तुम्हाला आवडले असले तर नक्कीच लाईक.